हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं परत माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक नवी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हरतालिका जवळच आहे. हरतालिकेनिमित्त आज आपण रांगोळी बघणार आहोत. तर इथे मी रिंगच्या साहाय्याने येलो कलरचं कलर टाकून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला आपण गौर मांडतो किंवा गौर काढतो त्याप्रमाणे आज रांगोळी काढणार आहे. तर सर्वांना हरतालिकेच्या खूप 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 शुभेच्छा आणि हरतालिका माता किंवा पार्वती माता आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण करो. हरतालिका व्रत हे कुमारिका आणि ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहे की यांचे लग्न झालेले आहे ते व्रत करतात. तर कुवारिका ज्या मुली आहेत त्या आपल्या महादेवसारखे पती मिळावे यासाठी व्रत करतात आणि प्रत्येक कुवारी करते. आणि आजचं जे हरतालिकेचं महत्त्व आहे ती पार्वती आपल्या महादेवाला मिळवण्यासाठी, पती प्राप्त व्हायसाठी तिने हे व्रत केलेलं आहे. आणि हे या व्रतामध्ये हिरवा रंग खूप महत्त्वाचा आहे. तर बघू शकता तुम्ही, हिरवा रंग, हिरवळ, प्रत्येक पानं, फुलं, फळं यांचे पानांचा या व्रतामध्ये सामील केला जाते. तर हे पण 16 सगळं 16 हे जे अंक आहे या अंकामध्ये आपल्याला 16 पत्री किंवा वेगवेगळे पत्री किंवा जे पानं आहे ते आपल्याला घ्यायचे असतात. तर तुम्ही फळांचे घेऊ शकता, फुलांचे घेऊ शकता आणि धोत्र्याचे फळ, यामध्ये कणूस, काकडी, फळ यांचा सगळ्यांचा समावेश होतो या व्रतामध्ये. तुम्ही बघू शकता इथे आपल्याला गव्हाला जे गहू आहे ते आपल्याला गौर काढायची असते गव्हाची. तर अशा प्रकारे आपल्याला गौर काढून घ्यायची आहे परडीवरती आणि मग आपल्याला व्रत जे आहे ते करायचं आहे. ते 5 ते 6 दिवसाआधीच गौर काढल्या जाते किंवा गहू पेरल्या जाते आणि ते छान पेरलं की त्याच्यामध्ये आपल्याला पिंड काढायची असते आणि ती पण जी रेती असते त्या रेतीची काढावी लागते. आणि मग त्याच्यावरती 16 पत्री वेगवेगळ्या झाडांच्या, दुर्वा, काटेरी फळ, बेलपत्र, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र आणि प्रत्येक झाडाच्या 16 पानं या व्रतामध्ये केल्या जातात. तर हे आहे हरतालिका व्रत. इथे मी हळदी कुंकू आणि सौभाग्याचा अलंकार, इथे मी मंगळसूत्र काढलेलं आहे. अशा प्रकारची जी रांगोळी आहे ती आहे हरतालिकेचं. आणि या व्रतामध्ये पूर्ण शृंगार केला जातो. शृंगार करूनच आपल्या देवाला प्राप्त करण्यासाठी हे व्रत किंवा आपल्याला पती चांगला मिळावा याच्यासाठी व्रत केले जाते. आणि यामध्ये सगळ्या प्रकारच्या झाडांच्या पत्रीचा समावेश केला जाते. फळं, दूध, तूप, सगळं सगळं जेवढं आपण पूजेला लागते ते आणि प्रत्येक फुलांचे वेगवेगळे प्रकार जेवढं या व्रताला आपल्याला मिळतील तेवढं या व्रतावर आपल्याला व्रत करायच्या वेळेस लागणार आहे. तर अशा प्रकारे हे व्रत जे आहे जो कोणी करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर आजची रांगोळी तुम्हाला कशी वाटली ते पण नक्की सांगा. आणि थोडंसं जो बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे हरतालिकेबद्दल, जर काही चुकलं असेल तर क्षमा करा किंवा सॉरी.